प्रश्न पहिला, भारतात पाकिस्तान नावाचे गाव कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहे ए केरळ, बी बिहार, सी गोवा, डी राजस्थान. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी बिहार. प्रश्न दुसरा, भूक लागल्यावर स्वतःचे शरीर खाणारा प्राणी कोणता? पर्याय आहे ए मांजर, बी घार, सी उंदीर, डी ससा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी उंदीर. प्रश्न तिसरा, पोस्टमन या नावाने कोणता पक्षी ओळखला जातो? पर्याय आहे ए कबूतर, बी पोपट, सी हंस, डी मोर. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए कबूतर. प्रश्न चौथा, नवजात बाळाचे एकूण किती हाड असतात? पर्याय आहे ए दोनशे, बी दोनशे पन्नास, सी तीनशे, डी तीनशे पन्नास. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी तीनशे. प्रश्न पाचवा, भारतातील कोणते शहर तीन वेगळ्या भाषांतून बनले आहे? पर्याय आहे A Delhi, B Jaipur, C Agra, D Ahmedabad. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी अहमदाबाद. असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. प्रश्न सहावा, सर्वात गोड दूध कोणत्या प्राण्याचे असते? पर्याय आहे ए उंट, बी गाय, सी शेळी, डी हत्ती. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी गाय. प्रश्न सातवा, भारतात सर्वाधिक प्रचलित अन्नपदार्थ कोणते आहे? पर्याय आहे ए भात, बी पोळी, सी डाळ, डी वरील सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी वरील सर्व. प्रश्न आठवा, लाल किल्ला बांधण्यासाठी किती वर्षे लागली? पर्याय आहे ए दहा वर्ष, बी वीस वर्ष, सी अठरा वर्ष, डी बारा वर्ष.
तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए दहा वर्ष. प्रश्न नववा, सकाळी उपाशी पोटी तुळशीचे पान खाल्ल्यास काय फायदा होतो? पर्याय आहे ए कर्करोग, बी पचन सुधारते, सी तणाव कमी होतो, डी सर्दी बरी होते. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी तणाव कमी होतो. प्रश्न दहावा, कोणत्या फळाचे बी फळाच्या बाहेर असते? पर्याय आहे ए नारळ, बी जांभूळ, सी स्ट्रॉबेरी, डी आंबा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी स्ट्रॉबेरी. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, सध्या भारतात किती राज्य आहेत? पर्याय आहे ए अठ्ठावीस, बी एकोणतीस, सी बावीस, डी सव्वीस. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.